तालुक्यातील अभोणा शहरात गेल्या काही दिवसांपासून गावात क्षारयुक्त दूषित पाणी पुरवठा होत असल्याची तक्रार. ग्रामस्थांच्या पिण्याच्या पाण्याचा नळांना पुरवठा ग्रामपालिकेमार्फत केला जात आहे. हे पाणी पिण्यास योग्य नसल्याने अखेर गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामस्थांना सहन करावे लागत आहे. ग्रामपालिकेकडून नळांमधून जे पाणी येते ते पिण्यायोग्य नाही. पाण्याच्या क्षारयुक्ततेमुळे नागरिकांना अनेक आरोग्य समस्यांचा सामना करावा लागत आहे. पाणी पुरवठा करणाऱ्या येणाऱ्या पाण्यात 450 ते 500 इतके TDS क्षारचे प्रमाण आढळून आले असून त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. बऱ्याच नागरिकांना विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे. पिण्याच्या पाण्यात अधिक प्रमाणात क्षार असल्यामुळे किडनीचे विकार, अतिसार, पोटदुखी आणि इतर आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून यावर ग्रामपालिकेने तातडीने उपाययोजना करत पाणीपुरवठा करणाऱ्या टाकीवर जलशुद्धीकरण यंत्र बसवून शहराला शुद्ध पाणीपुरवठा करावा. अभोणा शहरातील सामाजिक कार्यकर्ते नीरज सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात महिलांनी अभोणा ग्रामपालिका येथे उपसरपंच सौ विजया जाधव यांना निवेदन दिले. ग्रामपालिकेने लक्ष केंद्रित करून तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी महिलांची मागणी आहे. महिला उपस्थित ताराबाई बागुल, कस्तुरी सूर्यवंशी, वैशाली सोनवणे, मीराबाई सूर्यवंशी, अरुणा सोनवणे, माधुरी खैरनार, जयश्री पवार, सारिका आहेर, कविता सोनवणे, निर्मला सूर्यवंशी, रत्ना पवार, प्रतिभा पवार, वनिता सूर्यवंशी, सुरेखा बिरारी, रीना बोरसे, जागृती चव्हाण, कमल कुवर, योगिता निकम, भारतीबाई बागुल. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड.